मला गर्व तर या गोष्टीचा आहे, लाईफमध्ये कितीही मोठं टेन्शन आलं तरी त्याला विसरण्यासाठी कधी दारूच्या व्यसनाची गरज पडली नाही आणि पडणारही नाही. दुसरे कसेही वागले तरी आम्ही नातं म्हणून त्यांच्याशी चांगलंच वागलो. शेवटी त्यांच्यासाठी आम्ही एक पर्याय म्हणूनच राहिलो. मागूनसुद्धा मिळत नाही ते असतं ते दुर्दैव आणि मागितल्यापेक्षा जास्त मिळतं ते असतं नशीब. पाऊलखुणा पुसल्या जातात वाऱ्याने, पण काळजात कोरलेला शब्द राहतो. कितीही केले प्रयत्न विसरण्याचे, तो भूतकाळ रोज नवा होऊन येतो. प्रेम म्हणजे आकर्षण आहे, संक्रमण आहे, समर्पण आहे, अतिक्रमण आहे, निजीकरण आहे आणि शेवटी आक्रमण आहे. लग्न झाल्यानंतर स्त्रीला थोडी तरी लाज असावी. लग्नानंतरही प्रियकर का हवाय? संसार खराब होईल याची थोडी तरी जाण असावी. कधीतरी या जगापासून खूप दूर एकांतात जिथं आपल्याला कुणी ओळखत नसेल अशा ठिकाणी जाण्याची इच्छा होईल तेव्हा समजून घ्या, स्वतःचा नव्याने शोध घेण्याची वेळ आली आहे. बदललेल्या परिस्थितीला स्वीकारलं की माणसांचं बदलणं जास्त खटकत नाही. पात्रता नसलेल्या लोकांना किंमत दिली की ते त्याची परतफेड तुमच्या चरित्रावर घाव करून करतात. लग्न म्हणजे पुनर्जन्म असतो स्त्री आणि पुरुषाचा. स्त्रीचं घर बदलतं आणि पुरुषाच्या जबाबदाऱ्या बदलतात. जर पुरुषाला कळलं की स्त्री त्याच्याशिवाय राहू शकत नाही तर पुरुष तिच्यावर आपली संपूर्ण दुनिया अर्पण करतो. पण हीच गोष्ट जर एखाद्या स्त्रीला कळली की पुरुष तिच्याशिवाय राहू शकत नाही तर ती त्याचं जगणं हराम करून टाकते. कुठून का होईना थोडा शांततेचा श्वास मिळावा, या अंधाऱ्या प्रवासात थोडा प्रकाश मिळावा. स्वाभिमान गहाण ठेवून जिंकलेल्या बाजीला यश म्हणत नाहीत. वादाची जागा जेव्हा संवाद घेतो तेव्हा शुष्क वाळवंटात सुद्धा फुलं जन्माला येतात. बोलण्यापेक्षा कृतीवर भर असावा. हवेत बंगले बांधणारे प्रत्यक्षात एक वीट देखील उचलत नाहीत. जेव्हा हृदय चंद्राकडं आकर्षित होतं तेव्हा आजूबाजूच्या चांदण्या दिसत नाहीत. कोणत्याही स्वार्थाशिवाय जी व्यक्ती मनात घर करते ती सर्वात खास असते. आजच्या काळात सर्वात स्वस्त झालेली एक गोष्ट म्हणजे मरण. जीवनाचा अर्थ विचारायचा असेल तर तो आकाशाला आणि समुद्राला विचारा. कधी काय होईल सांगता येत नाही. वय झाल्यावरच मरण येतं असं नाही. म्हणून आयुष्य जेवढं आनंदानं जगता येईल तेवढं जगून घ्या. सोबत काहीही येत नाही. कुणावर कितीही जीव असला तरी आपल्याबरोबर कुणीही मरत नाही. म्हणून स्वतःसाठी जगा.
जेव्हा आपण खरं बोलून सुद्धा हरतो आणि समोरचा खोटं बोलून जिंकतो तेव्हा फक्त थोडंसं थांबावं लागतं. कारण की वेळ जेव्हा न्याय करते ना तेव्हा साक्ष पुरावे काहीच चालत नाहीत. आपल्या लाईफ पार्टनरचे फोटोज स्टेटस किंवा स्टोरीला लावत जा, जेणेकरून कोणी तिसरा तुमच्यामध्ये येणार नाही. आणि जर तुमचा लाईफ पार्टनरच तुमचं तसं करण्यावर मनाई करत असेल तर समजून जा की कोणीतरी तिसरा तुमच्यामध्ये आलाय. कुणा तिसऱ्याची काय लायकी जो नवरा बायकोच्या नात्याला संपवून टाकेल. त्यांचं नातं तर तेव्हाच संपतं जेव्हा त्या दोघांमधून कुणीतरी एक बेईमान असतो. नातं कोणतंही असो, दुःखात कामात येत नसेल तर सुखात पण त्याचं काहीच महत्त्व राहत नाही. काही नाती इतकी खोटी असतात की त्यात जवळीक असते पण आपुलकी नाही. स्पर्श असतो पण प्रेम नाही. हक्क असतो पण काळजी नाही. बोलणं असतं पण संवाद नाही. फक्त एक सोयीचा मुखवटा असतो जो त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी घातला जातो. जे आपल्यासोबत राहून आपल्याला रडवतात आणि दुसऱ्याला हसवतात अशी माणसं आपल्यात कधीच खुश नसतात. त्यांचं मन बाहेर कुठेतरी भटकत असतं, म्हणून ते आपल्याला कधीच सुख देऊ शकत नसतात. फक्त ते सोबत असल्याचा देखावा करत असतात.